बदलापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा जल्लोष सर्वत्र पाहायला मिळाला. यातच हीच जयंती आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी केली ती म्हणजे बदलापुरातील ट्रिनिटी इंटरप्राइजेस यांनी. जयंतीनिमित्त कात्रप परिसरातील आंबेडकर चौकात ट्रिनिटी इंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून मोफत भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजसेवक प्रफुल्ल अडांगळे, संदेश बनसोडे, तुषार पवार, वैभव जगताप आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. तसंच यावेळी पोस्टाच्या विविध योजना आणि आधार कार्ड नोंदणी व दुरुस्ती करण्यात आली. परिसरातील शेकडो नागरिकांनी या आयोजित करण्यात आलेल्या शिबिराचा लाभ घेतला. आयोजित करण्यात आलेल्या शिबिरामध्ये जनरल चेकअप, रक्तदाब, मधुमेह, ई सी जी, नेत्र तपासणी, दंतचिकित्सा, नाक कान घसा, न्यूरोलॉजिकल तपासणी आणि मोफत चष्मे वाटप करण्यात आले. डॉक्टर अमित गोयलकर यांचे विशेष सहकार्य या शिबिराला होता. तसंच या शिबिरात गंभीर आजाराचं निदान झाल्यास मोफत शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती आयोजनकर्त्यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी सुद्धा या शिबिराला भेट देऊन नागरिकांशी चर्चा केली. तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यावेळी भीम अनुयायांनी मानवंदना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली शिकवण आणि त्यांच्या विचारांची जयंती साजरी व्हावी यासाठीच हे शिबिर आयोजित करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा पहिला सर्वतर सर्वप्रथम मी देतो. आणि आज हा आमच्यासाठी आणि सर्वच भारतवर्षासाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा दिवस आहे. या अनुषंगाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझ्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करा, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझ्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करा. तर त्या अनुषंगाने अगदी त्याचप्रमाणे आम्ही काही आज सामाजिक उपक्रम राब राबवले आहेत. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता आम्ही काही सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले आहेत, ज्या ज्या अंतर्गत आम्ही मोफत आरोग्य शिबिर इथे राबवलं आहे. डायबिटीज असेल, बी पी अशा प्रकारच्या काही जे आजार आहेत त्या आजारांवर गोळ्या उपलब्ध आहेत. इथे मोफत औषधं गोळ्या पण उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचप्रमाणे इथे नेत्रदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर इथे आपण अवेलेबल केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे एकशे तेहतीस एकशे तेहतीसावी जयंती आहे, तर एकशे तेहतीस मोफत चष्मे वाटप आपण या ठिकाणी केलेले आहे या जयंती.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.